भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी गेल्या महिनाभर मेहनत घेऊन शहरात विविध ठिकाणी भिंतींवर रंगवलेल्या कमळाला महापालिका कर्मचाऱ्यांनी चुना लावण्याची मोहीम सुरू केली आहे. लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता सुरू झाल्याने प्रशासनाने शहरातील राजकीय पक्षांचे, संघटनांचे बॅनर्स, झेंडे, फलक काढण्यास सुरुवात केली. मिरजेत ठिकठिकाणी भिंतीवर रंगवलेली कमळाची चित्रांना कलर व चुना लावण्यात आलाय. जानेवारी महिन्यात विविध मतदारसंघात भाजपाचे चिन्ह कमळाचे चित्र रंगवण्याच्या सूचना केंद्र व प्रदेश पातळीवरून भाजप पदाधिकारी व कार्यकर्त्यांना देण्यात आली होती. यासाठी मोठे अभियान राबवून खर्च मोठ्या प्रमाणात करण्यात आला. भाजपच्या मिरजेतील कार्यकर्त्यांनी हे अभियान उत्साहात राबवले. तोंडावर लोकसभा निवडणूक असल्याने ही चित्रे आचारसंहितेमुळे पुसावी लागतील, असाच प्रकार मागील निवडणुकीत घडला होता. मात्र यावेळी खाजगी मिळकतीवरील कमळाची चित्रे, स्टिकर्स काढली जाणार नाहीत, यासाठी आवश्यक त्या सूचना केल्या जातील, असे प्रदेश स्तरावरून कार्यकर्त्यांना आश्वासन देण्यात आले होते. मात्र आता महापालिका कर्मचारी भिंतीवरील कमळाची चित्रे कलर लावून पुसत असल्याने कार्यकर्त्यांना धक्का बसलाय. काही ठिकाणी कार्यकर्त्यांनी कर्मचाऱ्यांशी वाद घातला, मात्र आचारसंहिता सुरू झाल्याने त्यांचे काही चाललं नाही. याबाबत पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी प्रदेश व जिल्हा नेत्यांशी संपर्क साधल्यानंतर शासकीय कर्मचाऱ्यांना सहकार्य करा, त्यांच्या कामात अडथळा आणू नका, योग्य ती शासकीय परवानगी घेऊन कमळाची चित्रे रंगवा व स्टिकर्स लावा असे सांगून नेत्यांनी हात झटकले. यामुळे कार्यकर्त्यांनी घेतलेले परिश्रम वाया गेलेत. तसेच अजून अनेक ठिकाणी कमळाचे चिन्ह आणि अबकी बार मोदी सरकार असे चिन्ह दिसत आहे. त्यामुळे या ठिकाणी आचारसंहिता भंग होत असल्याचे दिसून येते.